नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Central Council for Research in Ayurvedic Science म्हणजेच केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान अनुसंधान परिषद यांच्या अंतर्गत मित्रांनो नोकरी करण्याची तुम्हाला संधी मिळत आहे. ग्रुप ए, बी आणि सी अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या सगळ्या पदांसाठी मित्रांनो एकच एक्झाम घेतली जाणार आहे. तर यासाठी एक्झाम सेंटर्स तुम्ही बघू शकता, मुंबई, नागपूर, नाशिक, त्याचबरोबर पुणे या लोकेशनला एक्झाम सेंटर्स असणार आहेत. त्याचबरोबर नोकरी ठिकाणही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे, त्यामुळे या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाहीये. ऑनलाईन ॲप्लिकेशन यासाठी अजून सुरू झालेले नाहीयेत. 1 ऑगस्ट पासून याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 31 ऑगस्ट 2025. या दिनांकापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी किती जागा निघालेल्या आहेत, कोणकोणती पदं निघालेली आहेत, त्याचबरोबर त्या संबंधित पदासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर ते आता आपण या ठिकाणी सविस्तर बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, ग्रुप एचं जे पहिलं पद आहे research officer pathology group A, या ठिकाणी तुम्हाला सॅलरी 15,600 ते 39,100 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. एक जागा आहे यासाठी, एज लिमिट 40 इयर्स या ठिकाणी दिलेलं आहे. क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे MD in पॅथॉलॉजीमध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे research officer Ayurveda group A, यासाठी 15,600 ते 39,100 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. अशा टोटल या ठिकाणी 15 जागा आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 40 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री झालेली आहे तुमची, MD किंवा MS झालेलं आहे इन आयुर्वेदामध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्रुप बी चं या ठिकाणी पद भरलं जात आहे, ते आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसर फार्माकोलॉजी. या ठिकाणी ग्रुप बी चं हे पद आहे. टोटल या ठिकाणी वॅकन्सी 4 आहेत. 30 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. एम फार्मा झालेला आहे, त्याचबरोबर MSc झालेलं आहे, मेडिकल प्लांटमध्ये स्पेशलायझेशन या ठिकाणी तुमचं झालेलं आहे, 1 इयर एक्सपिरियन्स आहे तुमच्याकडे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर आहे स्टाफ नर्स ग्रुप बी चं पद आहे हे, या ठिकाणी 9,300 ते 34,800 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी 14 दिलेले आहेत. BSc nursing झालेला आहे किंवा डिप्लोमा झालेला आहे जनरल नर्सिंग मध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे असिस्टंट ग्रुप बी चं पद आहे, 9300 ते 34,800 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. 13 जागा आहेत या ठिकाणी. 30 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कोणत्याही शाखेतली तुमची डिग्री झालेली आहे, त्याचबरोबर कम्प्युटर नॉलेज आहे तुमच्याकडे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे translator Hindi assistant group B पद आहे हे. या ठिकाणी 34,400 ते 1,12,400 याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. मित्रांनो, 2 जागा आहेत या ठिकाणी. 30 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. मास्टर डिग्री झालेलं आहे तुमचं, हिंदी विथ इंग्लिश या ठिकाणी कंपल्सरी सब्जेक्ट आहेत दिलेले आहेत, त्यामधून जर झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा त्यानंतर जे सातवं पद आहे ते आहे मेडिकल लॅबोरेटरी. या ठिकाणी बघू शकता ग्रुप बी चं पद आहे हे. 15 जागा आहेत या ठिकाणी. Bachelor degree in medical laboratory science मध्ये झालेला आहे, विथ 2 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे संबंधित विषयामध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 35 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता ग्रुप सी ची पदं भरली जाणार आहे. Research assistant chemistry group C या ठिकाणी 5 पदं भरली जाणार आहेत. पोस्ट ग्रॅज्युएशन इन केमिस्ट्री झालेला आहे, एम फार्मा झालेला आहे किंवा MSc झालेले आहे मेडिकल प्लांटमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर रिसर्च असिस्टंट बोटनी या ठिकाणी 5 पदं भरली जाणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री झालेली आहे बोटनीमध्ये किंवा MSc medical प्लांटमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 5 जागा भरल्या जाणार आहेत. रिसर्च असिस्टंट फार्मॅकोलॉजी या ठिकाणी ग्रुप सी चं हे पद आहे. 1 जागा या ठिकाणी भरली जाते. एम फार्मा झालेला आहे किंवा MSc झालेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे रिसर्च असिस्टंट ऑर्गॅनिक केमिस्ट्री या ठिकाणी ग्रुप सी चं हे पद आहे. 1 जागा आहे. 30 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री झालेली आहे केमिस्ट्रीमधून, त्याचबरोबर स्पेशलायझेशन झालेलं आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. रिसर्च असिस्टंट ग्रुप सी चं हे पद आहे. 1 जागा आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री झालेली आहे बोटनी किंवा मेडिकल प्लांटमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. रिसर्च असिस्टंट ग्रुप सी चं हे पद आहे. 1 जागा आहे. एम फार्मा झालेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे स्टेनोग्राफर ग्रेड 1 या ठिकाणी बघू शकता 10 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. 30 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. उत्तीर्ण आहात, त्याचबरोबर शॉर्ट हँडचा 120चा तुमचा स्पीड आहे, त्याचबरोबर 40 या ठिकाणी शब्द तुमचं या ठिकाणी टाईप रायटिंग वरती तुम्ही जर करू शकत असाल टायपिंग, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर संबंधित विषयामध्ये तुमचा 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे स्टेनोग्राफर किंवा गव्हर्नमेंटमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये किंवा पब्लिक अंडरटेकिंगमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप सीचं हे पद आहे. 2 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. 30 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. मास्टर डिग्री झालेलं आहे स्टॅटिस्टिकमध्ये, मॅथमॅटिक्स विथ स्टॅटिस्टिकमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 3 वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. खूप ठराविक पदं आहेत त्यांसाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्यानंतर आहे अप्पर डिव्हिजन क्लर्क. या ठिकाणी बघू शकता ग्रुप सीचं हे पद आहे, सर्वात महत्त्वाचं पद आहे. 39 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी वयाची मर्यादा 27 वर्ष दिलेली आहे. कुठल्याही शाखेतून जर तुम्ही डिग्री घेतलेली आहे तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. बाकी कोणतेही क्वालिफिकेशन या ठिकाणी सांगितलेलं नाहीये. त्यानंतर आहे स्टेनोग्राफर ग्रेड 2 चं हे पद आहे. या ठिकाणी बघू शकता ग्रुप सी चं पद आहे. या ठिकाणी 14 जागा भरल्या जाणार आहेत. 10वी उत्तीर्ण आवश्यक सांगितलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर या ठिकाणी शॉर्ट हँडचं 100चं स्पीड आहे. त्यानंतर लोअर डिव्हिजन क्लर्क ग्रुप सी चं पद आहे. या ठिकाणी बघू शकता 19,900 ते 63,200 याप्रमाणे सॅलरी दिली जाणार आहे. या ठिकाणी 37 जागा आहेत मित्रांनो. 12वी उत्तीर्ण या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर इंग्लिश टायपिंगचा या ठिकाणी तुम्हाला 35 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी येणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हिंदी टायपिंग वरती 30 शब्द प्रति मिनिट जर तुम्ही या ठिकाणी टायपिंग करू शकत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. 37 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर फार्मासिस्ट ग्रेड 1 या ठिकाणी ग्रुप सी चं पद आहे. 12 जागा आहे. डिप्लोमा इन फार्मसी झालेला आहे किंवा डी फार्मा झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही ऑफसेट मशीन ऑपरेटर ग्रुप सीचं या ठिकाणी पद भरलं जाणार आहे. या ठिकाणी बघू शकता 5,200 ते 20,200 याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाते. एक जागा या ठिकाणी भरली जाते. 10वी उत्तीर्ण या ठिकाणी आवश्यक असणार आहे.
त्यानंतर आहे.
लायब्ररी क्लर्क ग्रुप सी चं हे पद भरलं जाते. एक जागा आहे या ठिकाणी. 12वी सायन्स झालेला आहे, तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर 1 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे इन्स्टिट्यूट मधला किंवा हॉस्पिटल लॅबोरेटरी मधला, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात.
तर या ठिकाणी बघू.
शकता ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी मध्ये या ठिकाणी एक जागा आहे. 28 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. 12वी उत्तीर्ण आहात तुम्ही. सायन्स मधून जर तुम्ही दिलेली आहे एक्झाम तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि त्यांनी सांगितलेलं आहे DMLT या ठिकाणी जर तुमचा गव्हर्नमेंट रेकग्नाइज इन्स्टिट्यूशन मधला 1 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात.
त्यानंतर आहे लायब्ररी अटेंडंट, ग्रुप सीचं पद आहे हे. 5200 ते 20,200 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. 9 जागा आहेत मित्रांनो. 12वी सायन्स सब्जेक्टमध्ये जर तुम्ही या ठिकाणी 12वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. 1 इयरचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे इन्स्टिट्यूशन मधला किंवा हॉस्पिटल लायब्ररी मधला, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सिक्युरिटी इन्चार्ज ग्रुप सीचं एक पद आहे. या ठिकाणी डिग्री झालेली आहे कोणत्याही शाखेतली तर तुम्ही अर्ज करू शकता. ॲटलिस्ट 3 इयर्सचा एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यानंतर आहे ड्रायव्हर. या ठिकाणी बघू शकता 5 जागा आहेत. 10वी उत्तीर्ण या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स त्यांनी सांगितलेलं आहे. एक्सपिरियन्स 2 वर्षाचा या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. 5200 ते 20,200 प्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर आहे मल्टीटास्किंग स्टाफ, ग्रुप सीचं पद आहे. सर्वात जास्त जागा या ठिकाणी भरल्या जातात. 107 जागा आहेत या, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी ITI त्यांनी सांगितलेलं आहे. 10वी उत्तीर्ण आणि प्लस तुमचं जर ITI झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी या सगळ्या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मल्टीटास्किंग स्टाफ ग्रुप सीचं या ठिकाणी पद भरलं जात आहे. 72 जागा या ठिकाणी भरल्या जातात. वयाची मर्यादा 27 वर्ष दिलेली आहे. 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे तर या ठिकाणी पद बघतोय आपण. Upper division clerk, lower division clerk या सगळ्या पदांसाठी CBT test घेतली जाणार आहे मित्रांनो. मल्टिपल चॉईस या ठिकाणी क्वेश्चन विचारले जाणार आहे. त्यानंतर तुमची या ठिकाणी टायपिंग स्किल टेस्ट घेतली जाणार आहे. त्याच्या बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. सर्वात महत्त्वाची ही या ठिकाणी जी एक्झाम घेतली जाते ती ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. त्याच्या बेसिसवरतीच खरं तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन डिपेंड असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक पदानुसार त्यांनी सिलेबस दिलेला आहे. या ठिकाणी आता आपण बघणार आहोत अपर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी या ठिकाणी बघू शकता जनरल इंग्लिश असणार आहे 30 क्वेश्चन, जनरल इंटेलिजन्स असणार आहे 30 क्वेश्चन, न्यूमेरिकल ॲबिलिटी 40 क्वेश्चन विचारले जाणार आहे, जनरल अवेअरनेस 40 क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहेत. असा 100 मार्कांचा या ठिकाणी पेपर घेतला जाणार आहे. त्यानंतर आहे स्टेनोग्राफर या पदासाठी सुद्धा सेमच या ठिकाणी पेपर असणार आहे. बघू शकता स्टेनोग्राफर, लोअर डिव्हिजन क्लर्क या ठिकाणी सगळ्यासाठी हे असेच पेपर या ठिकाणी विचारले जाणार आहेत. प्रत्येक पदानुसार या ठिकाणी दिलेला आहे सिलेबस. या ठिकाणी बघू शकता तुम्ही ऍप्लिकेशन फीस कशा प्रकारे आकारलेली आहे. तर ग्रुप ए ची जी पदं आहेत त्यासाठी प्रोसेसिंग फी या ठिकाणी 500 रुपये आकारलेली आहे अनरिझर्व कॅटेगरी, OBC category यांच्यासाठी. त्याचबरोबर एक्झामिनेशन फीज या ठिकाणी अनरिझर्व आणि OBC कॅटेगरीसाठी 1000 रुपये आकारलेली आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD, ex serviceman, woman candidate यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी ऍप्लिकेशन फीज आकारलेली नाहीये. त्यानंतर ग्रुप बी ची जी पदं भरली जाणार आहेत त्यासाठी प्रोसेसिंग फी 200 रुपये आकारलेली आहे.
या ठिकाणी ओपन, त्याचबरोबर OBC कॅटेगरीसाठी. त्यानंतर एक्झामिनेशन फीस 500 रुपये आकारलेली आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD, EWS, women candidate, ex serviceman यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फीस आकारलेली नाहीये. त्याचबरोबर ग्रुप सी ची जी पदं भरली जाणार आहेत त्यामध्ये प्रोसेसिंग फी 100 रुपये आकारली जाते. त्याचबरोबर एक्झामिनेशन फी या ठिकाणी 200 रुपये आकारलेली आहे अनरिझर्व कॅटेगरी, OBC कॅटेगरीसाठी. त्याचबरोबर SC, ST, PWD, EWS, women category आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणत्याही प्रकारची फीस आकारलेली नाहीये. How to apply, कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता यांची ऑफिशियल ही वेबसाईट आहे. यावरती जाऊन यांच्या करिअर पेजवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. परंतु अजूनही फॉर्म निघालेले नाही आहेत, यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागणार आहे. 1 ऑगस्ट पासून फॉर्म सुरू होणार आहेत, त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी 1 ऑगस्ट पासून ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायला सुरुवात करू शकता. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.